आपली शासन प्रणाली लोकशाही पद्धतीने कार्य करते. लोकशाही लोकांनी लोकांसाठी केलेली कार्यपद्धती म्हणजे लोकशाही होय. लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून शासन रस्ते, पाणी, वीज, सार्वजनिक घटक हा गाव, शहर, राज्य आणि देश यांच्या विकासाचा भाग पूर्ण करत असतात. नाशिक पूर्व मतदारसंघातील मखमलाबाद येथील प्रभाग क्रमांक 6 मधील नाशिक मनपा हद्दीत प्रभाग क्रमांक 6 मधील जुना चांशी रोड मखमलाबाद गाव रस्ता खडीकरण करणे, नाशिक मनपा क्रमांक 6 मखमलाबाद येथील मळे रस्ते खडीकरण डांबरीकरण करणे, नाशिक मनपा क्रमांक 6 मखमलाबाद येथील पेठरोड कॉलनी रस्ते खडीकरण डांबरीकरण करणे, नाशिक मनपा क्रमांक 6 मखमलाबाद येथील पेठरोड ते उत्तमराव पिंगळे यांच्या घरापर्यंत आळंदी कॅनल रोडचे डांबरीकरण करणे. या कामासाठी नाशिक पूर्वचे कार्यशील आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर रक्कम 5 कोटी रुपये विकास कामाचा भूमिपूजन सोहळा आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या शुभ हस्ते बुधवार 6 मार्च 2024 रोजी मारुती मंदिर खडकी, मानकरमळा खंडेराव मंदिर, पेठरोड पिंगळेनगर, मखमलाबाद, नाशिक या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या रस्ते कामाच्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी मखमलाबाद गावातील मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
गेल्या अनेक वर्षापासून दुर्लक्षित असा कॉलनी रोड आणि मानकर मळ्याचा जो DP road आहे, अशा रस्त्यांचे भूमिपूजन झाले. जवळपास 5 कोटी रुपयांचा निधी या रस्त्यांसाठी सँक्शन झाला आहे. आमचे मित्र वाळूआप्पा काकड, भूषणभाऊ पिंगळे, शुभम पिंगळे आणि इतर शंकर नाना पिंगळे या सर्वांच्या मागणीप्रमाणे आणि त्यांच्या फॉलोअपप्रमाणे आज हे काम इथं होतं आहे. त्याची लोकांमध्ये एक समाधानाची भावना आहे की आमचं काम पूर्ण होतं आहे, कारण गेल्या बऱ्याच वर्षापासूनची मागणी ही त्यांची पूर्ण होते. नवीन रस्ता होऊन पावसाळ्याच्या आत लोकांना त्याची सुविधा मिळेल याची अपेक्षा व्यक्त करतो आणि ज्यांनी ज्यांनी या कामासाठी पुढाकार घेतला त्यांचे धन्यवाद मानतो.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.